नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. ज्याप्रमाणे आपण सांगितलेलं की सिडकोच्या सव्वीस हजार घरांच्या ज्या किमती आहेत त्या कमी होणार आहेत, त्याच्या मीटिंग सुद्धा होणार होत्या. पाठच्या दोन मीटिंग झाल्या नाहीत, पण तीन नोव्हेंबर म्हणजेच मंगळ सोमवारी ही मीटिंग नगरविकास मंत्रिमंडळ एकंदरीत सगळे त्याच्यामध्ये असतील, त्याच्यामध्ये हा मुद्दा उचलणार आहे. कारण सिडकोची जी किमती आहेत त्याच्यासाठी आपण भरपूर व्हिडिओ सुद्धा बनवलेले होते ह्याच्या अगोदर. तर गेले आठ दहा महिने ज्या गोष्टी सगळ्या चालू होत्या, प्रत्येक जण जे गोष्टी करत होतं की सिडकोच्या ज्या प्राइजी आहे प्राइस आहेत किंवा ज्या किमती आहेत त्या कमी होऊ दे म्हणून, त्याच्याच रिगार्डिंग किंवा त्याच्याच साठी ही मीटिंग तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसलाच म्हणजे आता सोमवारी चालू होणार आहे. तर आपल्याला एकंदरीत कळेल की काय निर्णय होतोय, किमती कशा कमी होत आहेत. जशी अपडेट मिळेल तशी आपण अजून एक नवीन व्हिडिओ बनवूया. तर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर एक Follow करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अजून एक व्हिडिओ घेऊन लवकरच. धन्यवाद.